साक्षी लहानपणापासून आंधळी होती आणि कुटुंबासोबत अमेरिकेला राहत होती एके दिवशी भारतातून तिच्यासाठी स्थळ आलं तेव्हा त्याच्या घरातल्यांनी खूप सारा हुंडा देऊन तिची पाठवणी केली प्रत्येक महिन्याला साक्षीला पैसे देखील पाठवायचे जे पैसे तिचा नवरा आणि तिची सासू हिसकावून घ्यायचे आणि बोलायचे जर कोणाला सांगितलेस तर तुला मारून टाकू ती आंधळी बिचारी सर्वांसाठी जेवण बनवायचे आणि त्यामुळेच तिचे हात भाजले होते एके दिवशी नंदेची मुलं तिला काठीने मारत तिला त्रास देत होते आणि बाकी सगळे ते पाहून हसत होते अचानक दारावर थाप पडली तेव्हा थे। त्यांच्या पायाखालची कारण की बाहेर साक्षीच्या धाकट्या बहिणीने साक्षीचा हात पकडून साक्षीला हॉल मध्ये घेऊन आली होती अगदी गोरी तस तर तिच्यामध्ये कोणत्याच गोष्टीची उणीव नव्हती फक्त एकच उणीव होती ती आंधळी होती आणि पाहू शकत नव्हती खूप सारे स्थळ तिला पाहायला यायचे आणि पाहून निघून जायचे त्याचे वडील अमेरिकेमध्ये एका स्टोर मध्ये काम करत होते

लग्न करायला तयार नव्हतं त्यामुळे त्यांनी भारतात फोन करून संपर्क केले होते साक्षीच्या एका दूरच्या काकूने त्यांना एक स्थळ सुचवलं तिने सांगितले की व्हिडिओ कॉल करून तुम्हाला मुलगा दाखवतो आणि तुम्ही साक्षीला देखील त्यांना दाखवा हॉलमध्ये तिच्या बहिणीने तिला बसवलं आणि स्वतः मागे गेली व्हिडिओ कॉलवर तिच्या आईने साक्षीला दाखवलं होतं मुलगा आणि त्या मुलाची आई साक्षीच्या दूरच्या काकूच्या घरी बसले होते साक्षीला पाहताच त्यांनी साक्षी पसंत पडली सध्या तरी हे होतं की लग्न व्हिडिओ कॉलवर होणार होता आणि मग त्यानंतर तिच्या आईवडिलांनी साक्षीची भारतामध्ये पाठवणी केली सगळं काही व्हिडिओ कॉलवरच ठरणार होतं तस तर मुलाकडच्या लोकांचा काहीच आक्षेप नव्हता परंतु त्यांचं म्हणणं होतं की ते याच अटीवर साक्षी सोबत लग्न करतील की त्यांना प्रत्येक महिन्याला काही ना काही साक्षीला द्यावं साक्षीचे वडील या गोष्टीसाठी देखील तयार झाले त्यांनी सांगितलं की ते प्रत्येक महिन्याला त्यांच्या मुलीला काही ना काही खर्चासाठी पैसे पाठवतील अशा प्रकारे साक्षीचं लग्न व्हिडिओ कॉलवरच नागेश जाला अंतर सोबत झालं आणि मग त्यानंतर साक्षीला भारतामध्ये पाठवलं गेलं साक्षीच्या वडिलांनी साक्षीसोबत पैशांची एक भली मोठी बॅग पाठवली होती तिला घेण्यासाठी साक्षीची ती बॅ ती लांबची काकू आली होती तिला त्यांच्या घरी घेऊन गेली आणि पुन्हा एकदा भारतात तिचं लग्न नागेश सोबत लावून दिलं गेलं कारण की अजूनही आपल्या समाजात व्हिडिओ कॉलचं लग्न मान्य केलं जात नाही लग्नानंतर जेव्हा तिची पाठवणी होऊन ती नागेश सोबत त्यांच्या घरी गेली तेव्हा नागेशची आई तिच्या जवळ येऊन बसली बोलू लागली ते तुझे बाबा हुंड्याच्या पैशांबद्दल बोलले होते ना आता बघ ना तुझ्या खोलीमध्ये नवीन काहीच नाही नागेशचं हे जुनंच फर्निचर आहे तूच सांग भले नवरीच्या खोलीमध्ये या गोष्टी जुन्या गोष्टी शोभतात का ठीक आहे तू पाहू शकत नाही पण जग तर बघेल ना की शेवटी अमेरिकेवरून आलेली मुलगी हुंड्यामध्ये काय घेऊन आली आहे साक्षीने तिच्या बॅग मधून ते सगळे पैसे सासूकडे दिले जे पैसे तिच्या वडिलांनी तिच्या हुंड्यासाठी दिले होते इतक्या नोटा पाहून साक्षीच्या सासूला खूप मोठा धक्का बसला ती खूप खुश झाली बोलू लागली आज तर तू याच खोलीत रात्र घालव परंतु खूपच लवकर मी तुला खूप चांगलं फर्निचर मागून देईन जो कोणी तुझी खाली खोली पाहिल तो पाहतच बसेल साक्षी काहीच म्हणाली नाही शांतपणे तिच्या बेडवर बसली जिथे तिच्या सासूने तिला बसवलं होत तिची सासू खोलीतून निघून गेली काही वेळानंतर पुन्हा दरवाजा उघडला आणि खोलीमध्ये आला होता मुलगी दिसायला खूप सुंदर आणि निरागस होती तर नागेश सावळ्या रंगाचा होता त्यामुळेच इतके गोरीपान आणि सुंदर बायकोला पाहून काही वेळ तर तो हैराण होऊन तिला पाहत बसला मग तिचा गोरा हात त्याच्या हातात घेतला मनामध्ये हे देखील विचार करू लागला की जर ही आंधळी नसती तर मला पाहून आता जशी हसते तशी हसली नसती उलट या लग्नाला नकारच दिला असता कारण की नागेश दिसायला अजिबातच सुंदर नव्हता रंग सावळा होता समोरचे दोन दात देखील बोलताना बाहेर दिसायचे डोळे देखील लहान लहान होते शरीर यष्टी अगदी सड पातळ होती साक्षीला माहित नव्हतं की तिचा नवरा कसा आहे तिच्या आयुष्यात तर तसाही अंधार होता त्यामुळेच तिला काय फरक पडत होता की समोरचा माणूस कसा आहे आणि कसा नाही ती तर तिच्या मनातल्या डोळ्यांनी सर्व पाहत होती आणि त्या ती समोरच्या व्यक्तीवर प्रेम करत होती नागेशने तिला एक आर्टिफिशियल अंगठी घालून हे सांगितलं की ही सोन्याची अंगठी आहे आणि त्याच्यावर डायमंडच फुल आहे साक्षी हसू लागली मग त्याने तिच्या गळ्यामध्ये देखील एक आर्टिफिशियल लॉकेटची चैन घातली आणि हे सांगितलं की ती चेन सोन्याची आहे त्याला हे दाखवायचं होतं की त्याचं कुटुंब खूप श्रीमंत आहे चांगलं खाता पिता आहे परंतु प्रत्यक्षात असं अजिबात नव्हतं नागेश एक उन्हाळ तरुण मुलगा होता आणि त्याच्यासोबत लग्न करायला तयार नव्हतं एकतर त्याचा गडद रंग आणि मग तो असाच रिकाम टेकडा पूर्ण दिवस नाक्यावर बसून उन्हाळ मुलांसोबत टवाळक्या करत असायचा आणि संध्याकाळी घरी परत यायचा जेव्हा त्याच्या आईने त्याला एकुलते मुलासाठी मुलगी पाहायला सुरुवात केली तेव्हा लोकांनी त्यांना शंभर गोष्टी सुनावल्या की या काम टेकड्या मुलाला आम्ही आमची मुलगी का द्यायची दिसायला तर अजिबात चांगला नव्हता सोबतच त्याचे कर्तृत्व देखील चांगले नाहीत सोबतच नागेश आई ही देखील अगदीच रागीट स्वभावाची होती आणि सर्वात मोठी गोष्ट ही की आई आणि मुलगा दोघेही खूपच लालची होते नागेशला एकच बहीण होती तिचं लग्न झालं होतं परंतु ती गावी राहत होती मे महिन्याच्या सुट्टीतच ती आईकडे राहायला यायची आई नागेशच्या आईच्या तर जणू काही सगळ्याच इच्छा पूर्ण झाल्या होत्या मुलगी अमेरिकेवरून आली होती तरी देखील तिच्या बापाने सांगितलं होतं की प्रत्येक महिन्याला साक्षीचा खर्च ते देतील त्यामुळे त्यांना दुसरं काही हवं होतं डॉलर मध्ये पैसे येऊ लागले होते लग्नाची रात्र देखील उलटून गेली सकाळ सकाळ नागेश अंघोळ वगैरे करून त्याच्या खोलीतून बाहेर आला तेव्हा त्याची आई नाश्ता बनवत होती नागेशला पाहून बोलू लागली मुलीच्या वडिलांनी खूप सारे पैसे दिले आहेत हे ऐकून नागेच्या चेहरा चमकला होता आई बोलू लागली हे बघ मुलीला कुठे दिसतंय की आपण नवीन फर्निचर कसा घेतलाय आणि कसं नाही आपण असं करूया की याच पलंगाला मागे पुढे सेट करू आणि सांगू की हा नवीन बेड आहे आणि तुझं फर्निचर खूप अलिशान आणि महाग आहे घरामध्ये वापरल्या जाणाऱ्या सर्व लहान मोठ्या वस्तू आहेत तिला सांगायचं की आपण सगळ्या पैशांनी वेगवेगळ्या वस्तू विकत घेतल्या आहेत आणि हे पैसे मी माझ्या बँक अकाउंटला ठेवेन आईचं बोलणं ऐकून नागेच्या कपाळ्यावर आठ्या आल्या हो होत्या बोलू लागला काय सगळे पैसे तू का ठेवशील हे काय बोलणं झालं लग्न मी एका आंधळी सोबत केलं आहे पूर्ण आयुष्याची कुर्बानी मी दिली आहे आणि पैसे तू तु, तुझ्या अकाउंट मध्ये ठेवशील हे बघ आई हे सगळं चालणार नाही पैसे अर्धे अर्धे करायचे आईने आईने जेव्हा मुलाचं बोलणं ऐकलं तेव्हा बोलू लागली घर मला चालवायचं चा आहे की तुला तू तर सगळे पैसे तुझ्या मित्रांवर उधळून देशील काही गरज नाही पैसा वाया घालवण्याची नागेशने जेव्हा हे ऐकलं तेव्हा तो बोलू लागला ठीक आहे मग माझ्याकडे तक्रार करू नकोस कारण की मी देखील त्या आंधळ्या मुलीला लाडा गोडाने वाढवणार नाही आईला कुठे परवा होती बोलू लागली ते तू बघ आणि तुझी बायको बघ परंतु हे बघ पैसे मी तुझ्या हातात ठेवणार नाही त्याच दिवशी आई बँकेत जाऊन सगळा पैसा स्वतःच्या अकाउंट मध्ये जमा करून आली फक्त पाचशेच्या चार नोटा नागेशला दिल्या होत्या नागेशने आधी तर आईला रागाने पाहिलं मग तो ती नोट पकडली आणि खिशात टाकली आई बोलू लागली यापेक्षा जास्त अपेक्षा ठेवू नकोस मग तिने स्वतःच्या सुनबाईला सांगितलं की एक दिवस तू माझ्या खोलीत झोप जेणेकरून तुझ्या खोलीमध्ये सुंदर असं फर्निचर आणून ठेवता येईल मी तर कालच जाऊन फर्निचर पसंत करून आले आहे आणि घरातले सर्व सामान देखील घेऊन आले आहे त्या पैशातून जे पैसे तुझ्या वडिलांनी दिले आहेत सगळे पैसे खर्च झालेत उलट त्यात माझे देखील पैसे खर्च झाले मी विचार केला की तुझ्यासाठी कोणतीच गोष्ट जुनी नसावी तुझ्या वडिलांनी तर जास्त पैसे दिले नव्हते खर तर ती रक्कम अंदाजे दहा लाख एवढी होती जे साक्षीच्या वडिलांनी हुंड्याच्या रूपाने दिले होते सगळे पैसे सासूने स्वतःच्या जमा केले होते चार पाच तास साक्षीने स्वतःच्या सासूच्या खोलीत घालवले आणि सासूने गल्लीतल्या उन्हाळ मुलांना बोल बोलून पैसे देऊन तोच बेड एका ठिकाणावरून उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवून घेतलं कपाटाची जागाही बदलली जेणेकरून समजू शकेल की फर्निचर नवीन आहे आणि मग साक्षीला बोलू लागली तुझी खोली सेट झाली आहे तिला नेऊन बेडवर बसवलं साक्षी तिच्याच खोलीत पावलं मोजत चालू लागली जेणेकरून हा अंदाज लावू शकेल कि किती पावलांवर तिचं कपाट येतं किती पावलांवर ड्रेसिंग टेबल येता आणि किती पावलं टाकल्यानंतर ती बाहेरच्या दारापर्यंत पोहोचते हा सगळा अंदाज तिने एका दिवसातच लावला होता आणि मग खोलीचा दरवाजा उघडून पावलं मोजत सासूला विचारून विचारून ती किचन पर्यंत गेली होती तिच्या सासूने विचारले तुला काही जेवण बनवता येतं का तेव्हा बोलू लागली हो फक्त तुम्ही मला मीठ मसाला हे सगळ्या एका डिश मध्ये काढून द्या आणि भाजी मला द्या मी सर्व काही कापून घेईन आणि अंदाजाने गॅस जवळ उभी राहून जेवण देखील बनवेल परंतु तिच्या सासूला तिच्यासोबत थांबावं लागणार होतं कारण की तिला माहित नव्हतं की कोणत्या ठिकाणी कोणती गोष्ट ठेवली आहे तिच्या सासूने हळूहळू तिला किचन मधल्या सगळ्या गोष्टींबद्दल सांगितलं होतं एका डिश मध्ये मीठ मसाला हळद टाकून द्यायची आणि पातेलं गॅसवर ठेवून द्यायची आणि तेल देखील टाकून द्यायची बाकीचे सर्व काम साक्षी स्वतः करायची ती जेवण देखील खूप स्वादिष्ट बनवायची नागेशचं वागणं सुरुवातीचे पंधरा खूप चांगलं होत कारण की नवरी खूप सुंदर मिळाली होती आणि सोबतच श्रीमंत देखील होती परंतु जेव्हा त्याच्याकडचे जे पैसे संपले तेव्हा आईवर भडकू लागला की मला अजून पैसे दे त्याच्या आईने तर नागेशला सांगितलं की ते पैसे तिच्या बापाने तिच्या हुंड्यासाठी दिले आहेत कारण की तिला माहित होत की मुलगा अगदीच रिकाम टेकडा आहे कधी व्यवसाय करणार नाही काम करणार आणि नाही कधी नोकरी करेल त्यामुळे ते पैसे तिच्या वाईट काळात उपयोगी पडतील किंवा स्वतःची हौस हो मौज करण्यात कामी येतील जेव्हा नागेश बोलू लागला की मला अजून पैसे दे तेव्हा त्याची आई बोलू लागली तसंही तुझ्या लग्नाला एक महिना उलटून गेला आहे तुझ्या बायकोला सांग की तुझ्या बापाला सांगून तिथून पैसे पाठव नागेश त्याच्या खोलीत गेला आणि जाऊन साक्षीला बोलू लागला की एक महिना झाला आहे तुझ्या वडिलांनी अजूनही पैसे पाठवले हो नाही इतकी महागाई वाढली आहे की घरातला खर्च पूर्णच होत नाही साक्षी बोलू लागली नागेश तुम्ही काय काम करता नोकरी करता की तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे नागेश बोलू लागला मी काय करतो आणि काय या नाही याच्याशी तुझा काही संबंध नाही फक्त तुझ्या बापाला सांगून पैसे मागवू कारण की हे सगळं लग्नाच्या आटीमध्ये ठरलं होतं नागेश साक्षीला जरा रागातच बोलला होता आणि साक्षीला या अशा बोलण्याची सवय नव्हती त्यामुळेच घाबरून गेली तिने तिच्या वडिलांना फोन करून सगळं सांगितलं तेव्हा वडील बोलू लागले की मी तुझी ती काकूजीने हे लग्न जमवलं होतं तिच्याकडे पैसे पाठवतो हो मी तुला पैसे देखील देईल आणि तुला भेटून देखील जाईल आणि मग हेच झालं दुसऱ्या दिवशी ती काकू साक्षीच्या घरी पोचली साक्षी जवळ बसून गप्पा गोष्टी करत राहिली आणि तिच्या हातात पैसे देखील दिले तिच्या काकूची इच्छा होती की तिने साक्षीची खोली पाहावी जेणेकरून हे समजावं की या लोकांनी हुंड्याच्या पैशांनी खोली कशी सजवली आहे परंतु साक्षीच्या सासूने तिच्या तिला खोलीत जाऊ दिलं नाही कारण की जर ती खोलीत गेली असती तर मग तिचा पडदा फाश झाला असता साक्षीची काकू बोलू लागले की मला साक्षीची खोली पाहायची आहे मला हे पाहायचं आहे की तिचा फर्निचर कसा आहे त्यावर ती बोलू लागली की खूप महाग आहे परंतु या वेळेला माझा मुलगा तिथे झोपला आहे त्याचं डोकं खूप दुखतंय आणि जेव्हा तू झोपतो तेव्हा खोली लॉक करून झोपतो त्यामुळेच मी तुम्हाला ती खोली दाखवू शकत नाही बोलू की मला नाही कुठे दिसतोय आणि नाही नवीन भांडी त्यावर साक्षीची सासू बोलू लागली की अजूनही आम्ही ते खरेदी केलं नाही कारण की तिच्या बापाने इतका जास्त पैसा पाठवला हो नव्हता ज्यातून बाकीच्या गोष्टी विकत घेतल्या जाऊ शकतील आता नागेश पैसे कमावत तर आहे जेव्हा पैसे जमा होतील तेव्हा घरात सामान देखील येईल साक्षीच्या सासूने असं काहीतरी बोलून ते बोलणं टाळलं होतं त्या काकूला दोन्ही आई आणि मुलांचं वागणं संशयास्पद वाटत होतं साक्षीच्या काकूला साक्षीसोबत एकांतात बसू देखील दिलं नाही तिची सासू नेहमीच त्यांच्या मागे मागे असायची काकू परत जात होती तेव्हा जे पैसे साक्षीच्या वडिलांनी पाठवले हो होते ते तिने साक्षीच्या हातात दिले जशी तिचे काकू घराच्या बाहेर निघाली नागेच्या आईने साक्षीच्या हातातून पैसे हिसकावून घेतले बोलू लागले की ते पैसे इकडे दे आंधळे तुला पैशांचं काय कळतय पहिल्यांदाच सासूचं हे असं वागणं पाहून ती हैराण झाली होती आणि मग तिला किचनचा रस्ता दाखवला ती बिचारी किचन मध्ये गेली संध्याकाळी तिची ननद देखील गावावरून तिच्या मुलांसोबत आणि नवऱ्यासोबत आली होती तिची मुलं खूपच उद्धट होती आगाऊ होती दिवसभर घरामध्ये नुसता पसारा आणि गोंधळ घालायचा आणि ननन मात्र तिच्या आईजवळ बसून राहायची स्वतःच्या मुलांना ना आडवायची ना थांबवायची मुलाने पाहिलं की त्यांची मामी आंधळी आहे तेव्हा तिला तिची मस्करी करायचे साक्षीने नागेशला सांगितले की तुझे भाचे खूपच उद्धट आहेत कधी मला किचन मध्ये दे धक्का देऊन जातात तर कधी माझ्या खोलीत बेडवर जोर जोरात उड्या मारू लागतात तेव्हा नागेश बोलू लागला मग काय झालं आता तुझी अशी इच्छा आहे की मी माझ्या बहिणीला घराच्या बाहेर आकलून लावावं वर्षभरानंतर तर ती घरी येते हे बघ ना मी मुलांना काही बोलू शकतो आणि नाही माझ्या बहिणीला त्यावर साक्षी बोलू लागली मग असं तर तो मुलं कधीही मला नुकसान पोहोचू शकतात बोलू लागला मी मग मी सांगितले तुला आंधळी व्हायला मला का सारखं सारखं ऐकवतेस असं बोलून तो खोलीच्या बाहेर निघून गेला साक्षीच्या डोळ्यात अश्रू आले होते एकदा साक्षीला ताप भरला होता परंतु ना नागेशला परवा होती ना तिच्या सासूला ती पूर्ण दिवस बेडवर पडून राहिली कोणीही तिला औषध दिलं नाही आणि नाही जेवणाबद्दल तिला काही विचारलं रात्रीची नागेश खोलीत आला तेव्हा साक्षी वेदनेने कळवळत होती बोलू लागली नागेश माझी तब्येत ठीक नाही मला डॉक्टरांकडे घेऊन चल तेव्हा तो बोलू लागला माझ्याकडे पैसे नाही मी कुठून तुला डॉक्टर कडे घेऊन जाऊ तेव्हा ती बोलू लागली आता तर दहा दिवसांपूर्वीच माझ्या वडिलांनी पैसे पाठवले आहेत तुम्हाला त्याच पैशातून डॉक्टरांकडे घेऊन चल मला तर कोणीही इथे नाश्त्यात जेवण विचारलं नाही नागेश बोलू लागला मग मी काय करू एक तर आंधळी मुलगी माझ्या गळ्यात मारली आहे आणि मग खोलीतून बाहेर गेला स्वतःच्या आईला बोलू लागला तिला ताप आला आहे जर तिच्या बापाचे पैसे तुझ्याच अकाउंट मध्ये ठेवायचे आहेत मग तिला डॉक्टरांकडे देखील स्वतःच घेऊन जा माझ्या डोक्यावर त्या आंधळीची जबाबदारी टाकू नकोस असं बोलून तो देखील घराच्या बाहेर निघून गेला आई साहेब खूपच रागाने खोलीत आली बोलू लागली आम्हाला काय माहित की तू खोलीमध्ये घुसून आजारी पडलेली असतेस अरे बाहेर येऊन सांगू शकत होतीस ना की ताप आला त्यावर ती बोलू लागली आई माझ्या मध्ये उठून बसण्याची देखील नाही मी बाहेर कसं येणार आईने अगदीच वाईट मनाने नाश्ता बनवून साक्षीला दिला आणि मग डॉक्टरांकडे घेऊन गेली तिथे तापाचा औषध दिला आणि तिथेच आनंदाची बातमी मिळाली की ती गरोदर आहे हे ऐकून आई साहेबांना काहीच आनंद झाला नव्हता उलट ती तर विचारात पडली की हे सगळं कसं सांभाळणार समजले की तिचं मूल देखील आंधळ आहे तर त्यामुळेच साक्षीची सासू डॉक्टरला सांगू लागले की आम्हाला सध्या मूल नकोय तुम्ही माझ्या सोन्याचे आभूषण करा हे ऐकून साक्षी रडू लागली बोलू लागली तुम्ही असं का करत आहात त्यावर ती बोलू लागली मी दोन दोन आंधळ्यांना सांभाळू शकत नाही तू आंधळी हायस त्यामुळे तुझं होणार मोल देखील आंधळच असणार जबरदस्तीने तिच्या सासूने तिचं अभोषण करून घेतलं ती रडत रडत घरी आली होती येऊन बेडवर बेहाल होऊन पडली एकतर तापात होती आणि दुसरं म्हणजे अभोषण केल्यामुळे तिची प्रकृती आणखीनच खालावली होती परंतु सासूने रात्री दुधासोबत खूप सारे औषध दिली आणि बोलू लागली चल उठून जेवण बनव माझी मुंबई मुलगी एक वर्षानंतर माहेरी आले आहे आणि इथे तुझी नाटक संपतच नाही तू तर बेड धरून बसली आहेस सासूच ते बोलणं ऐकून साक्षी अगदीच हैराण होती बोलू लागली आई तुम्हाला माझी अवस्था दिसत नाही का एकतर तुम्ही माझं मूल देखील माझ्यापासून हिरावून घेतलं वरून मला ताप आहे सासू बोलू लागली बास बास जास्त नाटकं करू नकोस तिचा हात पकडून तिला ओढतच किचन मध्ये घेऊन आली बोलू लागली चल जेवण ती जेवण बनवू लागली पोळ्या बनवत होती की मागून येऊन तिच्या नंदीच्या मुलाने तिला धक्का दिला दोन्ही हात साक्षीचे तव्यावर जाऊन लागले गरम गरम तव्याला हात लागल्यामुळे ती अगदीच कळवळून उठली किंचाळू लागली ओरडू लागली जेव्हा सासू आणि ननन किचन मध्ये पोचतील तिचे हात भाजले होते आणि तिच्या नंदीची मुलं हसत हसत टाळ्या वाजवत होती की आम्ही आंधळ्या मामीला चटके दिले तिची ननन बोलू लागली चला पळा इथून एकतर तुम्ही लोक खूपच मस्तीकोर हात ती तर अशी बोलली होती जणू काय काही झालंच नाही साक्षी रडत होती नंदीने तिच्या हातावर क्रीम लावली बोलू लागली इतकी देखील जखम झाली नाही की तू अशी रडत राहशील रात्री जेव्हा नागेशाला आणि जेवण मागू लागला तेव्हा त्याची आई बोलू लागली जा जाऊन बाजारातून पोळ्या घेऊन ये तुझी बायको तर काम न करण्याचे नवीन नवीन बहाने शिकली आहे स्वतःचे हात भाजून घेतले आणि सांगते की मुलांनी धक्का मारला अरे मुलं तर मस्तीखोर आहेत जर असा धक्का दिला तर या बाईसाहेबांनी तव्यावर हात ठेवले आता इतकी तर अक्का समज आहे ना की तव्यावर हात ठेवले नाही पाहिजेत हात जळून जातील हे ऐकून नागेशने तर ही गोष्ट अशी उडवून टाकली जसा आपण माशीला उडवतो बाजारातून जाऊन पोळ्या घेऊन आला सर्वांनी जेवण केले साक्षीच्या हातावर औषध लावलं होतं आणि आग इतकी होत होती की तिचे अश्रूच थांबत नव्हते मग हात देखील आखडल्यासारखे होऊ लागले होते ती सासूला बोलू लागली कोणीतरी मला जेवण भरवा तिचा रंग पूर्णपणे पिवळा पडला होता परंतु कोणीही तिला जेवण भरवलं नाही नागेश खोलीत आला तेव्हा ती रडत होती बोलू लागला झालं आता तुझं नाटक सुरू झालं तिने तिचे दोन्ही हात नागेशला दाखवले बोलू लागला माझे दो बोलू लागली माझ्या दोन्ही हातांमध्ये तीव्र जळजळ होत आहे मी माझ्या हाताने पोळ्या खाऊ शकत नाही जेवू शकत नाही मी सकाळपासून उपाशी आहे देवासाठी नागेश मला काहीतरी भरव माहीत नाही नागेशला तिच्यावर कशी दया आली बोलू लागला ठीक आहे थांब किचन गेला पोळी भाजी घेऊन आला आणि घास करून तिच्या तोंडात कोंबण्याचा अंदाजाने टाकू लागला सोबतच पाण्याचा ग्लास देखील तिच्या तोंडाला लावला साक्षी त्याला सांगू लागली की देवाने माझ्यावर कृपा केली होती मी गरोदर होते परंतु तुझ्या आईने माझं अबोषण केलं तिचं बोलणं ऐकून नागेश बोलू लागला चला चांगलं केलं तसंही मी अजूनही मुलाची जबाबदारी घेण्याच्या मूडमध्ये अजिबात नाही मग बोलू लागला यावेळी जेव्हा तुझी काकू तुझ्या वडिलांनी दिलेले पैसे घेऊन येईल तेव्हा आईला देण्याची गरज नाही ते पैसे तू माझ्याकडे दे आई तर सगळ्या पैशांवर नागिणीप्रमाणे प्रमाणे बसली आहे तू जर ते पैसे मला दिलेस तर मी तुझ्या खाण्यापिण्याची देखील काळजी घेईन दुसऱ्या पुढच्या वेळी जेव्हा तिचे काकू पैसे घेऊन आली तेव्हा ते पैसे नागेशने हिसकावून घेतले परंतु एकाच दिवशी सगळे पैसे मित्रांवर खर्च करून आला होता सगळे साक्षीला अजूनच वाईट साईट बोलू लागले तिच्या नंदीची मुलं तिला काठीने मारत होते अजूनही तिच्या हातावरची जखम बरी झाली नव्हती परंतु तिला पुन्हा किचन मध्ये पोळ्या आणि जेवण बनवायला लावलं होतं आणि ती स्वतःला वाचवत सगळं करत होती सारखं सारखं त्या मुलांना सांगत होती की मला तुम्ही लोक का मारताय मी तुमचं काय बिघडवलं आहे परंतु ते काहीच ऐकत नव्हते सर्व लोक घरामध्ये हजर होते नागेश देखील त्याची बहीण देखील आणि त्याची आई देखील परंतु मुलांना ना कोणी अडवत नाही काही बोलत ते त्यांना पाहिजे आगाऊपणा सोबत करत होते साक्षी तर रडून रडून हीच प्रार्थना करत होती की देवा जर माझं आयुष्य असच होत तर मला तुझ्या जवळ बोलावून घे अचानक दारावर थाप पडली साक्षीचे आई वडील अमेरिकेवरून खूप सारे खूप सारे भेट वस्तू आणि पिशव्या घेऊन आले होते स्वतःच्या मुलीला भेटायला आले होते परंतु मुलीची अवस्था पाहिली तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसला कारण की नातं ठरवण्यापूर्वी हे सांगितलं होतं की मुलाचं घर खूप चांगलं आहे तो खूप चांगला कमावतो फक्त सावळा आहे परंतु इथे तर घर कमी आणि कबूतर खाना जास्त वाटत होता दहा बारा वर्षांची मुलं हातात काठी घेऊन साक्षीला मारत होती बाकी सगळे हसून हसून तिचा तमाशा पाहत होते जशा सर्वांच्या नजरा साक्षीच्या आई वडिलांवर गेल्या तेव्हा सर्वांच्या चेहऱ्यावरचा उडाला तिचे वडील खूपच रागाने त्या मुलांजवळ आले त्यांनी एक एक कानाखाली लगावून त्या मुलांना मागे केले साक्षीला मिठी मारली तेव्हा ती ढसा ढसा रडू लागली त्याच्या तिच्या आईने जेव्हा साक्षीचे जळालेले हात पाहिले तेव्हा स्वतःच्या कृत्याचा त्यांना पश्चाताप वाटू लागला त्यापेक्षा हे चांगलं होतं की त्यांनी स्वतःच्या मुलीला त्यांच्या जवळच ठेवलं असत ते नागेशला बोलू लागले मी प्रत्येक महिन्याला तुम्हाला एक ठराविक रक्कम पाठवत आलो आणि मी हुंड्याच्या नावावर देखील लाखो रुपये दिले होते परंतु माझ्या खोलीत जुना पलंग आहे जेव्हा तुम्ही लोकांनी काहीही खरेदी केले नाही तर माझे पैसे परत द्या आणि माझ्या मुलीला देखील सोडून द्या दे, मी माझ्या मुलीवर अजून अत्याचार होऊ देणार नाही तिची सासूदर पैशांवर नाग होऊन बसली होती बोलू लागली मुलीला घेऊन जायचं असेल तर घेऊन जा पैसे आम्ही सगळ्यांनी खर्च केले आहेत त्यांच्या वडिलांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली पोलिसांना पाहताच नागेश ना आणि त्याच्या बहिणीच्या आणि आईच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता चार फटके नव्हते बसले की तिच्या सासूने सर्व काही खरं खरं सांगितलं सगळा पैसा साक्षीच्या वडिलांना परत मिळाला होता कारण की तिच्या सासूने तो पैसा तिच्या अकाउंट मध्ये ठेवला होता ते पुन्हा परत साक्षीला अमेरिकेला घेऊन गेले नागेश सोबत घटस्फोट देखील करून घेतला आणि साक्षीला चांगलं शिक्षण दिलं आणि नेहमीच त्यांच्या सोबत ठेवलं मित्रांनो जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो अशा छान छान कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू धन्यवाद मित्रांनो